हाय फ्रेंड्स, व्हिडिओ बघताना बघायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे नॅन्सी कशाची प्रतीक्षा करत होती आणि तिची प्रतीक्षा संपली आणि काय झालं ते या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नक्की पहा शेवटपर्यंत. अखेर नॅन्सीची प्रतीक्षा करायची वेळ संपली आणि तिला आता स्कूलला जायची वेळ झाली. तिला स्कूलला जायला खूप आवडायचं. ती गेल्या 5-6 महिन्यापासून ते मला म्हणते, मम्मा मी रोज स्कूलला जाते, बसमध्ये जाते, तुला बाय करते, मला स्कूलला जायचं. आणि घरामध्ये हे डेमो असतं रोज तिचं चालू असायचं, रोज स्कूलला जाते त्याचं मला करून दाखवायची, मी जाते, मी चालले, बाय वगैरे असं. आणि मग मी काय तिला कुठल्या स्कूलमध्ये वगैरे ॲडमिशन घेतलं नाही, कारण ती आता सध्या तर 2.5 वर्षाची आहे आणि ॲडमिशन घेतलं नव्हतं. आणि आमच्या शेजारच्याच बिल्डिंगमध्ये एका आत्ता प्री स्कूलचं ओपनिंग झालं आहे आजच, तिथंच ही नॅन्सी गेली आहे. गेल्या एक महिन्यापासून तिथं पेंट वगैरे करायचं चालू होतं, पेंटिंग वगैरे. तेव्हापासून नॅन्सी रोज संध्याकाळी जायची आणि बघून यायची. आणि तेव्हापासून ती एवढी खुश होती की इथं माझी स्कूल आहे, मम्मा मी ह्या स्कूलला जाणार वगैरे असं तिचं कंटिन्यू चालूच होतं. आणि अखेर मग तो दिवस आला, स्कूलचं ओपनिंग झालं आणि आता नॅन्शूला त्या स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायचं. आमचं पण पक्कं झालं की इथंच तिला स्कूलमध्ये बसायचं, कारण ती मला 2 मिनटं पण सोडून राहत नाही. मग जरा लांब वगैरे स्कूलला पाठवायचं म्हटलं तर ती नाही राहणार, हे टेन्शन होतं. पण माझं पण टेन्शन मिटलं आणि न्यायशूचं पण टेन्शन मिटलं. न्यायशू खुश झाली आणि स्कूलमध्ये ॲडमिशन घ्यायच्याच अगोदर जाऊन सगळं ती बेंचवर बसून एन्जॉय करून आले. आम्ही असं जस्ट खाली राऊंड मारायला गेल्यावर ज्या दिवशी ओपनिंग होतं त्या दिवशीच त्या स्कूलचे प्राध्यापक होते, त्यांनी बोलवलं आणि बघा म्हणले स्कूल घ्या तुमच्या मुलांना वगैरे ॲडमिशन. म्हणून आम्ही आतमध्ये बघायला गेलो तर हे इथल्या आमच्या अपार्टमेंटमधले एवढे सगळेजण आम्ही गेलो आणि स्कूल आतून वगैरे बघून आलो. तर एकदम सुंदर आहे, नॅन्सीसाठी परफेक्ट आहे आणि ओके आहे, माझ्यासाठी पण चांगलं आहे, न्यायला आणायला सोडायला लांब काही नाही, शेजारच्याच अपार्टमेंटमध्ये असल्यामुळं काही टेन्शन नाही. आणि नॅन्सी खुश झाली, बेंचवर वगैरे बसत होती. आणि हे बघा नॅन्सीचे फ्रेंड वगैरे खिडकीत चढतात. काय एवढे खुश झाली नॅन्सी की बासच, मम्मा मी इथं येणार स्कूलला रोज आता. आणि जानेवारी फेब्रुवारीचा चार्ट बघितला का तिनं म्हटली, वा मम्मा इथं पण लिहिलं आहे जानेवारी फेब्रुवारी, मला येतं आहे, मी म्हणून दाखवते, मी टीचरला मॅडमला म्हणून दाखवते. मग ती काय खुश आणि मी पण खुश, माझा पण ताप वाचला बाहेर कुठं आणायला जायचं आणि तिचा पण. आणि अंशू ही चेअर वगैरे बसून एन्जॉय करते. ही बाकीची 1-2 छोटी मुलं आहेत, नॅन्शूच्या एजच्या आहेत दोघं तिघंजण. मग ती आता फ्रेंड फ्रेंड येतील स्कूलला. सध्या तरी स्कूलचं ओन्ली ओपनिंग झालं आहे, अजून चालू नाही, मार्च एप्रिलमध्ये चालू होईल, तेव्हा नॅन्शूचं ॲडमिशन पक्कंच आहे आणि तेव्हापासून नॅन्शू या स्कूलमध्ये जाईल. मग तुम्हाला नवीन स्कूल कशी वाटते नॅन्शूची सांगा कमेंट करून, शेअर करा, लाईक सबस्क्राईब करा आणि नॅन्शूचे असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा.
आणि ज्ञानशू न चुकता रोज स्कूलमध्ये जाऊन, स्कूलच्या बाहेर जाऊन चेक करून येते, स्कूल चालू झाली का नाही काय नाही. आम्ही खाली गेलो की ज्ञानशू म्हणते चल माझ्या स्कूलकडं, आणि सगळ्यांना सांगते की ही माझी स्कूल आहे, मी इथं स्कूलला येणार आहे, ही माझी स्कूल आहे, मी इथे स्कूलला येणार आहे, असं सगळ्या प्रत्येकजण भेटेल त्यांना सांगत असते. आणि रोज एक राऊंड होतो. जेव्हापासून तिथं पेंटिंग करायचं चालू होतं तेव्हापासून ती या स्कूलमध्ये एकही दिवस असा गेला नाही की ती जाऊन बघून आली नाही. तेव्हापासून रोज बघायला जाते. आणि स्कूलमध्ये पेंटिंग वगैरे खूप छान छान केली आहे. मला पण आवडली, ज्ञानशूला पण आवडली. आम्ही सगळेजण खुश झालो, कारण एवढ्याजवळ ज्ञानशूला स्कूल झाले म्हटल्यावर पूर्ण टेन्शन गेलं. बस लावायची पण आणि तिला आणायला जायचं आणि ती एवढ्या लांब राहते का नाही याचं खूप टेन्शन होतं. ते सगळं टेन्शन गेलं माझं पण आणि ज्ञानशूचं पण. काही प्रॉब्लेम आला तर जवळच असल्यामुळं आणि तिचं उठायचं तर टेन्शनच गेलं. स्कूलला जायचं म्हटल्यावर खूप लवकर उठायला लागतं. आणि हिच्या स्कूलचं नाव आहे वाघदेवी प्री स्कूल आणि इथं play group, nursery, LKG, UKGपर्यंत आहेत. ज्ञानशूची अशी ही स्कूल आहे. तुम्हाला आवडली का ज्ञानशूची स्कूल? आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मग व्हिडिओ बघताय ना, बघतच राहा. आणि ही ज्ञानशू अशी रोज संध्याकाळी जाऊन स्कूलमध्ये एन्जॉय करत असते. शेजारच्याच अपार्टमेंटमध्ये आहे. ही स्कूलमधलं पेंटिंग वगैरे मी शूट केलं होतं. आणि हे असं आहे ज्ञानशीची स्कूल. तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.